संदर्भात आपण भेट घेतली, काय नियोजन होतं सांगा.
शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यात आजपासून एक जनआंदोलन शेतकऱ्यांच्या विषयाला हात घेऊन सुरू करण्यात आलेलं आहे. सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस कर्जमुक्तीचं आश्वासन दिलेलं, हमी भावाचं आश्वासन दिलेलं, एस जी एस टीच्या माध्यमातून शेतकऱ्याचा बी बियाणे आणि खताचा परतावा द्यायचं ठरवलेलं, पीक विम्याच्या बाबतीत काही धोरण ठरवलं होतं ते बदललं गेलं. हर घर जल जलजीवन योजनेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलं होतं आणि मला वाटतं हे सगळ्या गोष्टी ज्यांनी वायदे म्हणजे वादे केले होते, परंतु एकही वादा पूर्ण होत नाही. कर्जमुक्ती तर एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्र्यात आम्ही हे बोललेलोच नाही, दुसरे पक्ष बोलायला तयार नाही. लाडक्या बहिणीच्या कमी संख्या कमी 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 करत गेलेले, पीक विमा जवळपास बंद केल्याचा जमा आहे वर्षातून एकदा, तोही कापणी प्रयोगावर आधारित, कोणतंही नुकसान झालं, नैसर्गिक आपत्ती आली तर पीक विमा मिळणार नाही. हमी भाव परवाच्या दिवशी जाहीर झाला तो सोयाबीनचा जे सहा हजार रुपयाचं आश्वासन राज देशाच्या म पंतप्रधानांनी दिलेलं असताना आता पाच हजार तीनशे काहीतरी हमी भाव दिला जातो. थोडक्यात या सरकारला क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं विचारतोय, कारण ह्या सरकारने नुसते वादे तर केले परंतु हे सगळे झुटे खोटे वादे केलेले आहेत आणि म्हणून शिवसेना शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरलेली.
अं, कशा पद्धतीनं संपूर्ण राज्यामध्ये ह्याला आपण पुढे नेणार आहात आता?
आत्ताच्या घडीला मराठवाडाव्यापी निश्चित राज्यात जाईल, परंतु आज आम्ही पार गाव पातळीपासून तलाठी ग्राम विकास अधिकाऱ्यापासून तर कलेक्टर विभागीय आयुक्तापर्यंत सगळ्यांना भेटतात आमचे शिवसैनिक, एक निवेदन देतात, कारण हे सुरुवात आहे. उद्या आम्ही सत्ताधारी पक्षाचे जेवढे आमदार खासदार मंत्री असेल यांच्या घरी वाजत गाजत जाणार आहोत आणि हे निवेदन देणार आहोत. नंतर आम्ही गाव पातळीवर जनजागृती प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास एक पंचवीस पंचवीस गाव बैठका, सभा नाही याला गाव बैठका ठेवलेल्या आहे आणि मराठवाड्यामध्ये बहात्तर तालुक्यात पंचवीस पंचवीस जर बैठका झाल्या तर मला असं वाटतं जवळपास अठराशे एकोणावीसशे सभा संपूर्ण मराठवाड्यात होतील. सभा म्हणण्यापेक्षा गाव बैठका आहे आणि या गावकऱ्यांमध्ये आम्ही सरकारने दिलेल्या वायद्याविषयी वाद्याविषयी एक जनजागृती करणार आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारने सोडवावेत अशा प्रकारचं आवाहन करणार आहोत.
Okay, thank you.
दादा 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 ज्यांनी अं, नितेश राणे म्हणतात की ज्यांनी ठाकरे कुटुंब तोडलं आज तेच जोडण्याची भाषा करतायत.
मी नितेश राणेवर मी काहीही बोलणार नाही.
दादा.